तिला सगळं काम करावं लागतं, ते अवघड आहे. पाण्या पावसाचे दिवस आहेत एकतर. फटाफट खुरपणी झाली तर कसं पीक पण चांगलं येतंय, हिरवगार मस्त. एवढा भारी खूप आलाय आता मस्त फुलावानी. आपल्यालाच करावं लागतंय सगळं. पण आपली शेती आहे, या शेतीत आपण नाही राबणार तर कोण राबणार आहे? बाकीचे तर नुसते आहेत खाऊ, त्याच्यामध्ये काय वाद.
जब से तुझे मैंने देखा सनम, मेरे ख्वाबों में तू, मेरे सांसों में तू.
आले हिरो आले.
झालं काय?
आले का तुम्ही?
मग आता
किती वाजलेत? हा, दुपार झाली पार, तरी तुम्हाला काहीच नाही का अजून तपास नाही तुमचा कोणता ना कोणत्या गोष्टीचा?
त्या खालच्या आळीतल्या वावरात गेलतो.
अगं बाई ग, लय खालच्या आळीतला. खालच्या आळीत काय आहे? त्या दिवशी सगळं काम करून आले मी तिथं. तिथं काही नसतं कशाला जाता तुम्ही तिकडं?
गाबाळ उगलं होतं थोडस.
हा, मग इकडं पाणी द्यायचं वावरांना, त्याचं सोडून तुम्ही तिकडं काय? आणि ते काय करून राहिले? ते आताच वापा खुरपलाय मी, व्हा इकडून. आणि आले काही काम नाही करीत फक्त. आणि कोणत्या मूड मध्ये गाणे म्हणत आले होते तुम्ही आज? हा, तसं नसतं ना, असं नसतं.
अगं तसं नसतं, नवऱ्याने शेतामध्ये थोडं रोमॅन्टिक मूड मध्ये राहिलं पाहिजे.
शेतामध्ये होय पाऊस नाही येणार आज रोमॅन्टिक मूड मध्ये यायला. घरी तर नाही तुमचा मूड निघत आणि तुम्हाला आज इथं शेतात यायची होय रोमॅन्टिक मूड मध्ये.
अगं हिरवळ बघून मूड येतो, हिरवळ.
हा होय, मग जा ना तिकडे उसात पडा ना पालते.
मुंग्या चावत्यान लाल लाल मला तिथं काय पण नको बोंबलत जाऊ.
एकटेच बोंबला ना मग तिकडे जाऊन.
तर लय शेती शेती पाहिजे होती ना
हा, तेच माझं चुकलं ना. माझ्या बापाला काय सांगितलं होतं मी, मला शेतकरी नवरा द्या, ज्याच्याकडे शेती असून द्या. पण हे नव्हतं सांगितलं की मला त्या शेतीमध्ये काम करावं लागेल, कळलं का? आले मला सांगायला.
आता.
अहो तुम्ही काय सांगितलं आधी, मला शेतकरी नवरा पाहिजे, बरोबर आहे. पण मला हे नाही होतं माहित ना तुम्ही मलाच करायला लावता. मला वाटलं काय दोन चार असं लोक लावतात रोज कामाला, पण नाही, इथं मलाच येऊन खपावं लागतं इथं. हा, अहो तुम्ही नगरची बायको आणली, त्याचं काय लेणं देणं नाही तुम्हाला. हा, आणि इथं मी काळी पडले तर मग मग मला सोडून बघता ना दुसऱ्या गावातल्या बायांना, त्याचं काय नाही.
हा मला लय चटक आहे ना दुसऱ्या लोकांना बघायला, आहे का नाही?
ते मला नाही माहित.
तुझं काही पण असतंय, जरा नीट बोलत जा.
हा राहू द्या, लय ऐकले तुमच्याविषयी मी गावात आल्यावर. जेव्हा नवीन नवीन लग्न झालं होतं ना, काय काय लोक बोलत होते तुमच्या विषयी, सगळं माहिती आहे मला, नका सांगू ते आता.
लोकांचं कामच असणं नवरा बायकोच्या मध्ये जळणं. तुला नाही कळत काय? गपची बस तू, गप खुप.
बसा. इथं तुम्हाला काय काम धंदे आहेत? इथं आले तेव्हापासून मी पांढरी फॅक होती, आता पर काळी पडायला लागले मी. हा, आणि त्याचं काय लेणं देणं आहे का?
तू
आणि कधी म्हणलं ना पावडर आणून द्या, फॅरमलोली आणून द्या, कधी आणून देता का? पण नाही, 5 रुपये खर्च कोण करणार, चिंगूस माणूस कुठला. एक काम करा, चला कालचा नाचचा पगार काढा माझा.
तुला पगार देणं म्हणजे तर माझा जीव घेण्यासारखंच आहे.
कसं म्हणले आता, जीव झाला का नाही खालीवर तुमचा? हा, मला एक सांगा, इथं मी प्रेमाने करते काम, त्याचं काय नाही, प्रेमाने करून घ्यायचं, करती तर बायको, जाऊ द्या आता. शेवटी काय आहे ना, आता नशिबाचे भोग मलाच भोगावं लागणार आहेत. करते ना मी काम, आता कसं लगेच आयो झालं. हा, एखादी बाई लावावर कामाला किती पैसे मागती, हा रोजंदार किती द्यावा लागतो रोजचा, त्याचं काय नाही लेणं देणं तुम्हाला.
तुला पगार पाहिजे आहे ना? घरात किराणा वगैरे धान्य जे आणतो ते नाही दिसत तुला.
तुला नुसतं पैशाचं पडलेलं असतं.
हा राहू द्या, इथं काय पावडर लिपस्टिक काय आणायला पैसे लागतात की नाही मला?
आता एवढी गोरी ना, आता काय गोरी व्हायची गरज आहे?
अजून गोर व्हायची मला, जसं मी पहिलं होते.
हा फॉरेनर
झालं का काम?
<laughs> आली काही? आली? हा तुला पाणी आणायला सांगितलं होतं, कुठे? हात मोकळं घेऊन हिंडू राहिली अशीच, कुठे पाणी?
आणि मला कधी सांगितलं?
मोगा शिक मी नव्हतं सांगितलं.
लक्ष असतं का जाग्यावर मला सांगा ना तुम्ही. हा घरात सुद्धा इथे लक्ष नसतं, कुठं तिथे लक्ष नसतं ना, आता खुशाल म्हणून राहिली की पाणी आणलं का, असं आहे.
सांगितलं असेल.
हा
अहो ते मी जरा लिंब घ्यायला आले होते. अहो मग एवढंच होतं तर एखादा कॉल करायचा की मला.
बाई, या फोनच्या नादात ना आज पूर्ण अर्धा जमाना तर येडा झालाय. बरोबर आहे, बरोबर.
अहो विसरतं माणूस, तसं पण मला आईंनी घाई घाई सांगितलं लिंबान, म्हणून मी धावत पळत आले लिंब घ्यायला.
अहो वहिनी थोडस हातभार लावत जा, जरी तुम्ही सुट्टीला येत असताना तरी पण.
हे बघा भाऊजी, मी पहिलेच सांगितलं होतं की मला शेतीतलं काही येत नाही. भाऊजी मला तुम्ही लिंब तोडायला मदत करता का?
तुम्ही या जाऊन, एवढं काम पडलं आम्हाला, उरकितो आम्ही, जावा.
हा बरोबर आहे, तेवढ्याच कारणाने माझं एक शेतीला पण फेरा होईल आणि काम कुठपर्यंत आलंय ते पण बघते ना मी. जाऊ का भाऊजी?
हो जा जा.
वहिनी येऊ का?
हा या ना.
वांग्याची झाडं पण एकदम मस्त आलीत. आता लिंब घेते आणि घरी जाते. असा बाग पण छान ठेवला यांनी.
आता काय झालं तुला? खुरपावते गपचिप तर
मला एक सांगा, कशी आली ती इथं महाराणी वाणी? हा कशी उभा राहिली होती महाबोकांडी इथं? हा बसली का 2 मिनिटं इथं थोडा वेळ तरी?
सवय आहे तिला, आता शहरातली ती.
कसली सवय आहे आणि काय शहरातली हो? हा मला पण तुम्ही नगरवरून करून आणलं, मग मी पण असेच नखरे केले होय. पण टायमाशीर माणसानी ना रुळावं लागतं थोडंफार, पण नाही आम्ही कसं रुळलो, यांनी थोडंफार करावे की नाही कामाला, हातभार कर, काहीच नाही काहीच नाही. किती मेकअप करून आलती बघितलं ना? हा एवढा मेकअप थापून आलती, लिपस्टिक काय मरणा मातीची ती.
करू द्या ना, प्रत्येकाला सवय असते मेकअप करायची, करतात वहिनी, तर केलं त्याच काय झालं.
हेच तुमचा भोळा स्वभाव आहे ना, तुम्हाला लई मागात पडणार आहे, मी तुम्हाला सांगून ठेवू राहिले. लई अवघड आहे तुमचं, मी हो लई अवघड आहे. हा तिचा नवरा तुमचा भाऊ तो तर हाय कंपनीत, हा निवांत करतोय जॉब, देतो का 1 रुपया घरात देतो? तुम्ही तिथं राब राबानी राबायचं निसता बायलावानी, आणि काही खरं नाही तुमचं, काही नाही. तुमच्या भोळा स्वभाव तुम्हाला काय वाटतं हे सगळे तुम्हाला लई चांगलं म्हणतात, काय नाही, तुमचा वापर करून घेते ते तुम्हाला कळत नाही. बैल आहेत तुम्ही, बैल, कळलं ना तुम्हाला? काय खरं नाही, काय व्हायचं नाही तुमचं, हो, काहीच नाही. तुमच्यामुळं मी इथं राबते उन्हातानाची आणि तुम्ही इथं राबता, तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे हो. मी तुमचाच विचार बघा, खाली बसा, मी काय म्हणते, मी तुमचाच विचार करते, आपला संसार बघा, हा आपल्या संसाराचं तुम्ही बघायला पाहिजे. तुम्ही ते सोडून तुम्ही भोळ्यासारखं तुम्ही निसते काम करीता, मी तुम्हाला किती समजू, तुम्हाला कळायला पाहिजे. हा पण तुम्ही खरंच तुम्हाला सांगते हो, आपले हे सगळे वापर करून घेतात. तुम्ही नुसते कष्ट करता आणि हे आपल्या कष्टाचं ना बसून खातात. हा ती बायको पण बघितली आणती का काहीच नाही करत, हाता हलवीत शेतामध्ये हिंडती आणि आपण इथं कष्ट करतो, त्याचं त्यांना काही एक लेणं देणं नाही. हा मानू आपलं ती नातं आहे, आपलं काहीतरी नातं आहे बाई, आपलं काहीतरी घर आहे. बसली का एक मिनिट येऊन ती काहीच नाही की बाबा काहीतरी हे करू राहिले त्यांच्याकडे बसावं तरी. हा मान्य आहे मला तिला येत नाही काही, पण थोडं हातभार लावा लागतो ना. हा
बरोबर बोलते तू. बघू काय करायचं ते. मी जातो, मला जरा खालच्या शेतात काम आहे.
चालतंय.
हा खुरप सगळं. हे हा हे, हा, हे. आम्ही कष्टाळू शेतकरी, हे हा, काळी आई आमची पंढरी. उर्र, हा, हा, राजा सर्जा चल. हे हा चल चल हा, हा, हट.
थांबा की, ऐकलं का?
आईला आली काय? तिकडचं काम उरकलं वय?
हा उरकलं.
लयच पटकन ग.
हा धरा हे पाणी ते आणलं, कुठे ठेवू?
आईला न सांगताच आणलं राव, तुला माहिती आहे सगळं. हा, शेतकऱ्याची.
काय म्हणायला लागले, काय नवीन भेटले काय काल मला? हा माहिती आहे सगळं म्हणजे. धरा हे, ऊन नाही लागत का डोक्याला?
अरे वा, काय
द्या तो चाबूक माझ्याकडं
धर व्यवस्थित हा.
द्या. सर्जा राजा चला.
हा. नीट नीट गावात नाही राहिलं पाहिजे.
मला नका शिकू बर का तुम्ही, एवढ्या वर्षापासून हेच करत आले मी.
येत ना पण. होय थांब, धर टन मारतो मी, नाही तू मला मारशील.
होय
चल ए, चल हा,
टन मारायचं अजून 2 वर्षात जमलं नाही काय मला. सर्जा चला.
चल ए, हा.
अहो तुमच्या मालकाच ऐकाय ना ते.
चल धर आता.
थांबा इथं ठेवून देते.
आईला मग तू काय शेतकऱ्याची बायको बांधणार रे? धर.
आव राहू द्या, मला नका शिकू, द्या इकडे.
हा हा चल राजा सर्जा चल.
चला चला. आ बाबा सरळ चल इकडून. सर्जा येड्यावानी का करू राहिले सकाळ सकाळ?
हा बाबा
खाल्लं ना तू?
वा काय बायको आहे.
सर्जा राजा चल.
ए, अरे एवढ्या हळूच मारतात का? चलते का तरी ते?
अहो बैलांना एवढ्या जोरात मारायचं असतं का मग? हा त्यांच्यामुळे तर होतंय सगळं, तुम्ही मारायला लागले.
होय. आणि तू घातलंय कुठं?
चला एक काम करा, तुम्ही चालवा बरं, मी बसते इथं.
इकडं फिरवायचंय.
चला हा दाखवा इकडं, हे काढा आधी.
हा बस बस. नाही
तुम्ही लय येड्यावानी करायला लागले.
हा सगळं तुला करून द्यावं लागतंय. हा धर, बस बस बाबा बस.
धरा हे,
हा बस, चल लवकर टाप दिशी. नीट बस जरा, पडली बिडली तर मोडशीन बाबा.
मला नका सांगू, मला पहिल्यांदाच बसायचंय असं बरं का.
हा हा चल चल चल.
चला राजा चल की.
हा
तुमच्या आई ना ऐकायचं झालं बाई बैल.
चल. ऐकता म्हणजे एवढा वजनदार माणूस बसलो त्यांना त्रास नाही होणार का?
हा काय नाही, काय नाही हो, वजन राहू द्या, माझ्या बायलांना सवय आहे.
हे बघ ते रूम टावेला पडला खाली.
राहू द्या.
उतर खाली, उतर खाली, उतर तू, उतर. वजन एवढं तुझं, उतर, धर हे सांभाळ.
मी नसती उतरत, चला. अहो चला की.
नको त्या वजनाने ते हे व्हायला लागले, उतर.
नको नको चला.
हा पडली बिडली तर बोल नका, चल.
हा चला. अहो मला सांगा किती दिवस चालायचं बरं असं, सांगा बरं तुम्हीच. किती दिवस असं तुम्ही करणार आहे? तुम्हाला एवढं मागे समजून सांगितलं तरी आज तुम्ही हेच सगळं करू राहिले. तुम्हाला आवडतं का हे सगळं करायला?
पण मला एक कळत नाही, मी एवढं कष्ट करतोय, मला आवड आहे म्हणून करतोय मी, तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा? मला लहानपणीपासून शेतात काम करायला लय आवडतंय आणि मी ते करतोय ना, प्रॉब्लेम काय होतोय?
प्रॉब्लेम हा आहे तुमच्या एका पायी ना बाकी सगळ्यांचं इथं मड लागलंय, अजून काहीच नाही.
हा मी काम करत असलो का मध्ये मध्ये यायचं नुसतं टोकायचं, याशिवाय येतं काय तुला?
तुम्ही बोला अजून मलाच भांडा, तुम्हाला हेच कळेल तुमच्या डोसक्यात अजून कमून शिरा नाही. हा
तू शिरी ते दुसऱ्याच कसं शिरणार आहे? तुला ना खपतच नाहीये बरं का, चांगलं सांगितलं तरी वाईटच वाटतंय. नुसतं डोक्यात ना भुसकट नको भरत जाऊ, मला माझ्या पद्धतीने काम करू दे, कळलं ना तुला?
भुसकाट म्हणा, भुसकाट तर तुम्ही घालून ठेवलंय माझ्या डोक्यात, कळतंय का तुम्हाला? हा अहो गडीवानी गडी तुम्ही, हा आणि तर बैलावानी राबू राहिले तुम्ही. तुम्हाला काहीतरी कळायला पाहिजे, तुम्हाला काहीतरी पटत आहे का? हा अहो तुमच्या पायी ना चार माणसाची जिंदगी बरबाद व्हायला लागली इथं. हा येणाऱ्या लेकरांचा तरी थोडाफार विचार करा, भविष्याचा तर विचार करा थोडा, त्यांचं काय व्हायचंय त्यांना लावा नाही तर मग इथंच आहे की नाही. मी किती बोलू हो, किती बोलू, किती बोललं ना काय फायदा नाही तुमच्या समोर डोकं आपटून. अहो एवढे शिकलेले तुम्ही, काहीतरी करायचं तुमच्या भावानी. हा मला एक सांगा, आईला असं बरं वाटन काहीतरी त्यांचं नाव कमवा ना थोडं तुम्ही. हा त्याचं काहीच नाही का?
ए तू गप, जास्त बोल नको, थोबाडच फोडीन.
मलाच मलाच मारा तुम्ही, मलाच मारू शकता, मारून घ्या मला.
काय करू मी सांग मग आता तूच.
काय करू म्हणजे काय? हा अहो तुम्हाला कळायला पाहिजे, एवढे कशाला शिकले हो तुम्ही मग? हा शाळेत नंबर 1 यायचा तुमचा आणि आता बैल वळायला येते.
मग आता शेतकरी म्हणलो शेतात काम करावंच लागेल ना.
अहो हो करावं लागन, मी कुठं म्हणते शेती बंद करून चला म्हणून. हा पण शेती करायला अजून आहेत ना बाकीचे, मी हे सांगू राहिले तुम्हाला. लहान आहे तरी मला एवढं कळतं, तुम्ही माझ्यापेक्षा एवढे मोठे असून तुम्हाला काहीच कळत नाही. सोडा तुमच्या समोर ना काही सांगून फायदा नाही, मी तुम्हाला सांगू राहिले. जाते मी घरी, नाही तर तुमची आई मलाच ओरडायची अजून की अजून आली नाही शेतातून. सगळं मलाच करावं लागत इथं. चप्पल बघा फाटली, बघितलं का? हा तरी आणायचा तपास नाही तुम्हाला अजून.
आईला बोलते ते खरंच असेल ना, एवढी तळतळ करते, मरमर करते माझ्यासाठी, म्हणजे बरोबर आहे. आता जाऊन पहिलं ना आई संग बोलावं लागेल काय ते, तिचं कुठं चुकतंय, नवऱ्याचं पोराचं चांगलं झालं पाहिजे म्हणून तर बिचारी नवऱ्यासाठी एवढं झटझट करते ना ती. आईचं पण काय चुकत नाही, बरोबर सांगते. मी सांगतो आईला काय सांगायचं ती.
बया, पाला न्यावा म्हणलं शर्टा करडांना तर लईच थोडा आहे बाई इथं. पाला सुद्धा नाही भरपूर, काय न्यावा बाया बकऱ्यांना खायला. काय काय रे बाया.
इकडे आहे तू?
हा.
किती वेळचा शोधतोय घरात तुला मी.
का रे बाबा?
काय सांगू तुला, माझ्या जीवाची फार दशा झाली.
हा?
मग
अरे देवा, कशामुळं?
इथं मरमर शेतात काम करायचं, कोण साथ देत नाही, काही नाही काही नाही.
आणि मग काय करायचं मग?
ती तुझी लहान सून आली तिथं, काम धंदा काही करत नाही आणि फक्त आली लिंब बिंब विचारले निघून गेली.
हा हा हा. एका अर्धा नाही काम केलं ना, एवढं टेन्शन नाही घेत जावा. एवढी काय गरज आहे का तुला तळतळत यायची? हा
अगं पण आपण एवढं काम करतोय तिला कळायला नको.
हा
उलशी करावा, गवत काढावा, त्याच्यानंतर उचलून टाकावा बांधावर.
हा
आली आणि विचारती कसं चाललंय हो भाऊजी तुमचं काम, मस्त चाललंय ना?
हा.
म्हणजे आम्ही येडे ते शहाणे आहे ना.
अरे देवा, म्हणजे तुला विचारलेला एवढा अनकार झाडा काय?
अगं पण माझी बायको मलाच बोलती, ती काय काम करत नाही, काय करत नाही.
हा बायकोच्या आधीच तुला अनकार झाडा आणि चौघडा चाडाला का तुला क्लीन नाही काम केलं म्हणून तो आला माझ्याकडे हात पाय आपटीत.
मला काय ते माहित नाही, काय ते तू ठरव बाबा.
हा.
मा ना पार जीवाचा सत्यानाश झालाय, पार काम करू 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 पार शरीराच्या पार काड्या झाल्यात माझ्या, कोणी मदत करू लागत नाही, काही नाही.
अरे अरे थेर राव बाबड्या, एवढं नको येड्यावानी करू. कुठं आहेत त्या, बोलून घे त्यांना इकडं.
हा लगेच तुला पुळका येतो, बोलून घे.
आणि मग बघून दे की त्यांना, विचारून दे की. काय का रे बाया, लयच लेकरू आफाट काम करीत.
हॅलो, कुठे आहे ग? हा त्या वहिनीला घेऊन इथं वावरत आहे, आईन बोलवले, लगेच पटकन या, काम आहे थोडं.
येऊन दे, बघून दे मला. बसतेच तवर ते बघते त्यांचा सोमवार माती जाईल.
हा बस बस, मी पण बसतो खाली. आता काय सांगू तुला,
काय नको सांगू, काय आहे तीच सांग. काय सांगू मला?
सकाळी चहा करायला लावला वहिनीला, तर म्हणते मला चहा करता येत नाही, मला जेवण करता येत नाही.
हा.
मग कशाला दिली का अशी शहरातली बायको करून?
काय झालं भाऊजी?
तू बस इथे, मी तुला सांग.
काय झालं आई, काय झालं? का हो?
काय करता तुम्ही, काय चाललंय तुमचं?
मी काय नाही करत आई, तुम्हाला तर माहिती आहे, एकटी मीच रानात जाते, एकटी मीच खुरपीते, सगळं मीच करीते. मागच्या आळीतलं ते रान सगळं मीच खुरपून काढलं, माहिती आहे का तुम्हाला? सगळं मीच करायचं का मग? मी हे नाही सांगत की तिला काय येत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टीत, पण तिने थोडं शिकायला पाहिजे, थोडाफार हातभार लावायला पाहिजे, मी हे सांगते आई.
अगं मग तस लाडी गुडी लावून न्यायचं तिला, तिला येत नाही एवढं तर तो शिकवायचं बायडे. तुझ्या दोन वसऱ्या झाल्या, तिची एक नाही व्हायची का तुझ्या बरोबर नेल्यावर?
नाही होत, नाही होत. तुम्ही विचारा ना, ती काय म्हणती की मला येतच नाही, आणि असं म्हणल्यावर मग काय करायचं? तुम्ही सांगून, तुम्हाला सांगितलं ना हो, मी यांना तेच सांगत होते. मी काय असं नाही की काय गाराणं करू राहिले, असं काही नाही आई.
आधी ह्याला सांगितलं ना तू?
सांगितलं होतं मी त्यांना.
अगं एवढं त्याला गारानं सांगूस तर अन त्याचं कान भरूस तर मला सांगायचं ना, मी काय नव्हते का तुला?
आई बघा, मी कान भरलेच नाही याला.
हं.
कान भर तुम्ही कसं सांगताय? अहो तुम्ही सांगा ना.
मग
मी तुम्हाला सांगणार होते पण म्हंटल तुम्हाला कशाला उगाच तुम्हाला त्रास होतो पहिलंच तुम्हाला, त्यामुळे मी नाही सांगत तुम्हाला. हो बाकी काही विषय नाही. बघा बघाशी मी ना तिकडं खुरपीत होते.
हं.
हा आपण खुरपत होता, ही आली, आम्ही जस काय मी मोल करीन, मी कामवाली आणि ही मालकीन नाही का, आम्हाला येऊन मला येऊन म्हणती झालं का खुरपायचं.
हं.
मग मला सांगा कसं वाटलं माझ्या मनाला? हा मी एवढं राब राब राबते शेतात, तुम्हाला तर माहिती आहे मी घरचं सगळं काम करीत आहे, सगळं पार सकाळ धरून शेण उचल्यापासून मी अख्खं काम मी एकटी करीत आहे तवा.
हा. अगं पण आता तसं नसतं, त्यांनी विचारलं तुला उलट मोठ्यापणाने, तू म्हणते मला विचारलं झालं का म्हणून. आता ते गावाहून आल्या होती, आता नोकरदाराची बायको म्हणल्या होती, तुला नाही विचारायची मग कुणाला विचारेन? तू रानात होती म्हणल्या तुला विचारलं अगं मोठ्यापणाने.
अहो
आणि आई तसं पण मी काय तिकडे फक्त बसून नसते वहिनी, मी पण तिकडे यांची कामं करतेच ना.
हं.
आणि फक्त मला तिकडे शेती नाहीये, पण शनिवार रविवार इकडे आल्यावर मी आईंचं सगळं बघते, त्यांना चहा नाश्ता आणि इवन बाकीचं पण जे काय असेल ना घरातलं छोटं मोठं काम, तुम्ही शेतीत असताना तर ते मी घरचं बघते.
काय नाही, नाश्ता तरी येतो का तुला? त्या दिवशी त्याच्यामध्ये तू खुशाल साखर टाकून ठेवली ती पोहेमध्ये, हे कोण करते?
हो मग कधीतरी होत असेल कमी जास्त.
असं थोडी नाही. मला एक सांगा आई, शनिवार रविवार येते म्हणावं ना की थोडंफार मी पण करते, मला शिकू द्या, आवड पाहिजे सगळ्या गोष्टीमध्ये, मी हे सांगते.
हं. अगं तुझं म्हणणं मस्त खरं झालं, दोघांना शाळा शिकली, सारी दुनियादारी केली. आता ते नोकरीला आहे म्हणले त्याच्या मागं ती मिरावल्या, तिला गाय गाय लगेच त्याला कवा काम जमायची ऊन कवा सोसायचं ग तिला? हा ती सावलीतली म्हणल्या कवा का तुझ्या बरोबर पळपळ यायची?
असं नाही ना, मी पण माणूसच आहे, तुम्ही आहे आणि ती पण आहे. ऊन मलाही लागत आहे आणि तिलाही लागत आहे, मग असं तुम्ही कसं काय म्हणताय आता सांगा बरं आई.
तरी पण वहिनी जेव्हा तुम्ही शेतीतली कामं करता ना तेव्हा मी घरातलं बघते आणि तिकडून.
अगं तुला ऊन लागतं मग तो उन्हातलीच आहे, तुला ऊन खावाच लागल. उली तिली उन्हाचं तू बी बसत जा, लय उन्हाचं तू बी टेन्शन घेत नको जाऊ, मापात करीत जा. नाही उरकलं तर एखादं मंजूर लावीत जा. दोघांना शाळा शिकवली, दोघं नोकरी लागावं म्हणलं, पण आता ह्याच मोर डोकं चाललं नाही, आता ते गेला मग आता काय करायचं? मग शेती कुणी करायची आता? हा
मी त्यांना हेच सांगत होते तुम्ही कुठेतरी लागा म्हणून.
आपल्या शेतीत तुम्ही कटळा म्हणल्यावर करायचं काय? अगं लोकांचा बांध चाळायचा नाही ना आमच्या वाणी. हा आणि म्हणते मी शेती करते, मग आता तुमच्या नशिबात आल्यावर करावं लागल. अगं आमच्या वाणी तरी नाही, लोकांचा बांध चाळायचा, घरचं बघून लोकांचे कामं केल्यात, भाकरी बांधून 9 वाजता हाजरी. हा आणि तुम्ही 12 वाजता निघता तरी तुम्ही काळ्या यायला आपल्या वैतागल्या म्हणल्या तुमच्या मोराक आता डोकं फोडून घ्यावा का? हा लोक अगं आमच्या इतकं तुम्हाला होणार नाही आणि करणार सुद्धा नाही. तर 9 वाजता हाजरी गाठली म्हणजे तळ्यावर जायचं काय सोपं नको समजू. सारा आवरून तळ्यावर 9 वाजता तिथं हाजरी घेत होते, हजार म्हणायचे. तसं तुम्हाला काहीच नाही माहिती त्यातलं. हा माती काम माहिती का, तळमळ माहिती का, बराशे उचलायच्या माहिती, तर एवढी आम्हा काय काम केल्यात. आणि तुम्ही आज शेतीला कंटाळा खुशाल मध्ये मीच करू का मग? मग काय गावातले बोलवायचे काय? अगं लोकांचे काम करून आम्ही खाल्ले, तुम्हाला सारे घरात आणकुळे काय कमी आहे ग, तरी तुम्ही शेतीला कंटाळता. हे अजिबात काळायला कंटाळा नाही पाहिजे, तुम्ही पळपळ काम करायला पाहिजे.
काय आपल्या शेती कमी आहे का?
अहो मला सांगा आई, मी तेच सांगते, अर्ध वावर ना नांगरून आले मी.
हा
मी काय कमी नाहीये, सकाळ धरून मी राब राब राबते. माझ्या आई बापाच्या घरी काय शेती नव्हती, मी तेच सांगते, तरी मी इकडे आले, मी शेती शिकले, सगळं करायला शिकते मी, आज मला सगळं येत आहे.
तुम्ही अजिबात होकाय चोकाय नाही पाहिन, करायच पाहिन कष्ट. अगं पण तू म्हणते मी करते मी करते, मग आता पाहुण्यानी यायला आणि बघता तुझ्या बापानी विचाराय आधी पहिले चुट आली किती एकर जमीन आहे म्हणून, त्यांना शेती लागत होती. हा आणि एवढी शेती आता लई का 12 एकर शेती असून तुम्हाला तेवढ्याला कटाळल्या तुम्ही. लोकांना नाही ना 50 एकर हातापुरतीच आहे आपल्या, एवढीच करून दाखवा आणि करा. हा तुम्ही अजिबात कटाळा नाही पाहिजे, आनंदाने शेती करायला पाहिजे एवढी. मी करते म्हणून म्हणायचंच नाही. तू थोरली थारली तुला करावंच लागत, सारं करावं लागतं. थोरलेनी केल्यावर दाखल्याला खायला अधिकारी आहे, हे का माहिती? ते आपला सांभाळावंच लागतो. बाबा परमावानी धरावं लागतं, जावाला बी लहान धाकटी तरी आपली बारकी बहीण आहे म्हणायची ती, लहान धाकटी. लहान धाकटी बहिणी तू अशीच करती, ती नाही काम केलं म्हणती. साळातून बिरा आलीच गेली, तो जर मोरा काम केलं तिला अशी कवळते का? तिनेच ती आली आणि मला विचारती. मग आता तुला चांगलं विचारलं का मोठ्या पानाने त्याने तुझी जाऊ होती म्हणून की झालं का, उराकलं का, किती खोरापलं काय. मग आता ती नोकरदार आहे म्हणल्या, त्याची बायको म्हणले ती कशी विचारणार?
आणि नोकरदार आहे मग ह्याचा अर्थ आहे नाही ना की ती माझ्याकडे येईन आणि मग 2 मिनिटं बसायचं ना. ती घरातली आहे, जर बहीण आहे मग बहीण असती तर अशी गेली असती का? बसली असती 2 मिनिट बहिणीजवळ. हे असतंय नातं, काय नाहीये, कोणी कोणाचं नसतंय इथं.
मला आईंनी वहिनी मला आईंनी लवकर लिंब घेऊन यायला सांगितलं होतं घरी, त्याच्यामुळे मी घाईत होते.
हा लिंबामध्ये काय टाकते तू? लिंब आणायला सांगितलं तर मला तू बोलू नको माझ्यासोबत.
आई, तुम्ही मगाशी मला लिंब आणायला सांगितले होते ना?
अगो बाई एवढ्या का तुम्ही कळराच्या बाहेर घेता, बोलू नका म्हणजे. अगं तसं नका करू, दोघी बी विचाराने करा. तू बी लाग बाई उलतेली करू, आली ना तर करीत जा 2 दिवस शेतीत. लय 30 दिवस तू पुण्यात मज बसून आहे, पण आल्यावर तरी करीत जा. राग राग करू आपल्या शेतीचं. अगं हे काळी आई पिकली तर आपल्याला चांगलं आहे, काय प्यायला याचा नका करू. हा तू कर मी कर करू नका.
चालेल नाही,
हा मग उठा विचाराने बागान करा. अजिबात तसं एकी मिरी डकलो नका करू नका. मी करते आणि तू करते म्हणून म्हणायचं नाही अजिबात.
चालतंय.
हा
येऊ काय?
हा तो खुशालच येड्यावानी करतो बायकांचं ऐकून, किती येड्यावानी करतो रे कमून. ही शेती दणकून करावं लागल हे का माहिती. नोकरी नोकरी ती किती दिवसाची र. हा उद्या काय खाते बरं बसून, जर सुटले झाले सुट्टी बिट्टी जाई लागली आली पेन्शन सुटले तर काय करते? शेतीची आहे का माझ्या?
ती मला म्हटली होती, मग मी काय करू मग?
हा तिचं ऐकायचं नसतं, बायकांचं ऐकणार बाईल बुद्या म्हणतात त्याला, हे का माहिती. दणकून आपली शेती करणं 50 बाऱ्या मला सांगायला लावू नको, नाही तर मिनतुई.
हा तुला नुसतं मारायचंच कळत.
मग पाया पडू का तुमच्या?
अजिबात तीन बाऱ्या तसं सांगायला लावायचं नाही आणि करायचं नाही, शेती दणकून करायची बघ.
हा करतो, चल उशीर होते आता.
हा चल ना दोघ परत जर सांगितलं ना मी तू ओके लाकडाची गाठी.
करतो बाबा करतो बस.
हा अरे तू थोरला थारलाय, लहान धाकट्या भावाला आपण सांभाळावं लागतं आणि करावं लागतं. तिचं बी गाराणं करायचं नाही, हिचं नाही तर हिचं ऐकायचं सुद्धा नाही.
बरोबर बोलली तू.
हा मग हीच दे ना धरायचं. 50 बाऱ्या मला बोलायला लावू नको आणि काय नको. आपल्या काळी आई पिकली ना तर आपण खातो बसून, आहे का माहिती?
संकट दूर झालं सगळं, आता सगळं निवांत एकदम टकाटक शेती करतो.
हा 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 नाही लागायचं, एकदम नेर राहायचं.
हा बायकांच्या नादी काय लागत नाही. बोलली तर हा करायचं, सोडून द्यायचं.
हा म्हणायचं आणि चालायला लागायचं, मोर्चा बघायचा काम उद्योग. नाही तर काय बाय तुम्ही लेकर होतो इतकं असतं का येड्यावानी कुठं? हा
तिचं ऐकून ऐकून टेन्शन आले मला संध्याकाळी दुपारी.
अरे ऐकायचंच नसतं, टेन्शन घ्यायचं नसतं. तेच ऐकून इकडं आला हातपाय आपटीत म्हणल्यावर काय करायचं रे? हा काळ्या आईला सुद्धा तू हातपाय आपटीत तर मी करू काय म्हणतो मी शेती, मग कोण करायची इथे शेती?
आता करणार आहे ना, चल
हा आपल्या बापदादा शेती आपण कानकोणी दानकोणी करायचं खायचं आहे का माहिती? कोण द्यायला मोकळे रे? नोकरदार जरी असले तरी ती उद्या पेन्सिल सुटल्या कुठं जात्यान? इथंच येत्यान ना. मग तुम्हाला 4 दिवस सहन व्हायना काय तेवढं? उठ मग, परत सांगायला लावू नको अजिबात,
चल. हा नाही मार नको आता, चल.
मारू नको. मग काय पाय पडू काय?
तू नुसती मारीतच राहते साधा ना का.
हा मग मारीतच राहते.
उठ चल, उठ उठ,
हा जा जा चल उठ लाग चलाय येते जा.
चहा पाजायचा तुला, चल.
हा मला येतोय पियाला, तुम्ही चिया पाजायचा करून माझे हात पाय चालल्या तर मला करून खावा लागत आहे. हा पाला म्हणलं मोडून न्यावा तर ते बी नाही शेरडा कार्डाला त्यांचंच गारानं बदगमीरावनं ऐकाय आलं.